आजचे कापूस बाजारभाव. नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, कापूस बाजारभाव पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन येणारे कापूस बाजारभावाबद्दलचे व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळतील. त्यानंतर बाजार समिती अकोला बोरगाव मंजू, आवक 140 क्विंटल, किमान दर 6998 तर कमाल दर 7491 व सर्वसाधारण दर 7244. बाजार समिती उमरेड येथे आवक 427 क्विंटल व किमान दर 6600, कमाल दर 7170 व सर्वसाधारण दर 6850 रुपये. नंतर प्रमुख बाजार समिती मनवत येथे किमान दर 6700 तर कमाल दर 7550 व सर्वसाधारण दर 7430 रुपये येत असून आवक 3300 क्विंटल अशी आलेली आहे. बाजार समिती हिंगणघाट येथे किमान दर 6000 रुपये तर कमाल दर 7370 व सर्वसाधारण दर 6500 रुपये. बाजार समिती अकोटे येथे आवक 4000 क्विंटल आलेली असून किमान दर 6900 तर कमाल दर 7550 व सर्वसाधारण दर 7500 रुपये प्रति क्विंटल असा येत आहे. पहिली बाजार समिती आहे शिंदी सेलू. शिंदी सेलू येथे आवक 2300 क्विंटल आलेली असून किमान दर 6400 तर कमाल दर 7395 रुपये प्रति क्विंटल व सर्वसाधारण दर 7200.